सरकार अ, लाचार सरकार झालेलं आहे. ह्यांनी त्यांचं लोकमत घालवलेलं असल्यामुळे ह्या पुढच्या काळात त्यांचं सरकार कसं चालणार हे एक ह्या बजेटमधून तुम्हाला पाहायला मिळालं. पाच वर्ष फक्त लोक कशी सांभाळून ठेवायची ह्याच्या पलीकडे ह्यांना काही करता येईल असं मला वाटत नाही. मला अ, खूप वाईट वाटते आमच्या महाराष्ट्राच्या त्या आठ खासदारांचं, सात शिवसेना आणि एक राष्ट्रवादी, जे त्या सभागृहात जोरजोराने टेबल वाजवत होती. मला कळलंच नाही की कशाबद्दल टेबल वाजवत होती. कदाचित त्यांच्या कानात जे अ, माईक का स्पीकर दिले होते त्याचं ट्रान्सलेशन करताना त्यांना काहीतरी चुकीचं ऐकू आलं असेल. ज्या वेळेला उल्लेख वेगवेगळ्या राज्यांचा झाला तेव्हा चुकून त्यांना महाराष्ट्र ऐकू आला असेल. तर मला आश्चर्य वाटतो ते का टेबल वाजवत होते. पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. जणू काही ह्या सरकारला फक्त आंध्र प्रदेशचं टी डी पी आणि बिहारचं जे डी यू हे दोनच अ, ब- पक्ष पाठिंबा देत आहेत. जणू काय शिवसेनेचा.